जळगाव शहरापासून जवळच असलेल्या बांबोरी गावाजवळ शुक्रवारी पहाटे सहा वाजता एक भीषण अपघात घडला असून महादेवाची पिंड आणण्यासाठी ओंकारेश्वर येथे जाण्यासाठी निघालेल्या भाविकांवर आज दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी सहा वाजता काळाने घाला घातला आहे. ओंकारेश्वर जाण्यासाठी निघालेल्या भाविकांनी काळावर घाला घातला असून यात तीन भाविक ठार झाले असून तर चौघे जखमी झाले आहेत. वाळूने भरलेल्या ट्रकने या क्रुझर गाडीला धडक दिली असून जागीच तीन भाविक ठार झाले. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील खोटेनगर परिसरात असलेल्या साईनगर भागात महादेवाचे मंदिर बांधण्याचे काम हाती घेण्यात आले होते. मंदिरात महादेवाची पिंड प्राणप्रतिष्ठा करण्याचे नियोजन असल्याने शुक्रवारी पंधरा मार्च रोजी सात नागरिक ओंकारेश्वर मध्य प्रदेश येथे जात असताना सकाळी सहा वाजेच्या सुमारास बांबोरी गावाजवळ के बी एस कंपनीच्या चौकात भरधाव ट्रकने क्रुझरला धडक दिली असून यात तीन भाविक ठार झाले आहे. यात मयत तुषार जाधव वय पंचवीस राहणार खोटेनगर, विजय हिम्मतराव चौधरी वय बेचाळीस राहणार साईनगर, भूषण सुभाष खंबायत वय पंचेचाळीस राहणार साईनगर यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला असून चार भाविक जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनी मदतीसाठी हात पुढे करत जिल्हा शासकीय रुग्णालयात यावेळी हे मृतदेह आणण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी मोठा आक्रोश या प्रसंगी केला आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.